ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
या व्हिडिओमध्ये नवरदेव नवरी मंडपात हटके एंट्री करताना दिसतायत. त्यांची एंट्री पाहून कोणीही थक्क होईल. तुम्ही आजवर नवरदेव एंट्री करताना अनेक व्हिडिओ पाहिले असेल, पण हा व्हिडिओ पाहून तुम्ही भारावून जाल. नवरदेव नवरी लग्नाच्या मंडपात येताना दिसतात. दोघेही चित्रपटाच्या गाण्यावरती डान्स करत नाहीत, भजनाच्या तालावरती टाळ मृदुंग नृत्य करताना दिसत आहेत. नवरदेव नवरी या दोघांच्या हातात टाळा आहे. छोटे चिमुकले वारकरी टाळ वाजवत आहेत, नृत्य करत आहेत आणि त्यांचं स्वागत करतायत. असं भक्तिमय वातावरणामध्ये या नवरदेव नवरीची एंट्री झाली आहे. खऱ्या अर्थानं आपल्या संस्कृतीला साजेशी अशी एंट्री या ठिकाणी पाहायला मिळाली. Bureau report, newsmall18, Ahilyanagar.
Dnyanoba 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 Mauli Tukaram. Dnyanoba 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 Dnyanoba. Dnyanoba Mauli Tukaram, Dnyanoba Mauli Tukaram.